नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत काळ्या चण्याची भाजी. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला काळ्या चण्याची भाजी बनवण्यासाठी किंवा मसाला बनवण्यासाठी कोणकोणते मसाले लागणार आहेत ते पाहूयात. तर इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत. एक मसाला वेलची, दोन सुगंध वेलची घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन लवंगा घेतलेल्या आहेत, दहा मिरे घेतलेले आहेत आणि एक इंच दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घेतलेला आहे. इथं मी तमालपत्र आहे ते तुकड्यांमध्ये तोडून घेते, त्याचबरोबर दालचिनीचा तुकडा आहे तो देखील मी तुकड्यांमध्ये तोडून घेतलेला आहे.
हे
इथं माझ्याकडे स्टेनलेस स्टीलचा सिल्वर कलरचा स्ट्रेनर आहे, यामध्ये मी हे सर्व खडे मसाले आहे ते भरणार आहे.
हे
स्ट्रेनर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखाद्या सुती कापडाचा वापर केला तरी देखील चालू शकतं. तुम्हाला जर का हा स्ट्रेनर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते. या स्ट्रेनरचा वापर आपण ग्रीन टी फिल्टर करण्यासाठी देखील करू शकतो. आता सर्व खडे मसाले आहेत ते मी या स्ट्रेनरमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर हे स्ट्रेनर आहे ते अशा पद्धतीने बंद करायचं आहे. बंद करण्यासाठी देखील तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे व्यवस्थित क्लोज होतं. याला अशा प्रकारची एक साखळी देखील आहे, जेणेकरून एखाद्या पातेल्याला देखील आपण हे लटकू शकतो. खडे मसाले स्ट्रेनरमध्ये भरून झाल्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी एक वाटी भरून इतके चणे काढून घेते. हे चणे मी सकाळी पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. त्यानंतर रात्री पाण्यामधून काढून याला मी एका सुती कापडामध्ये बांधलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी याला छान मोड आलेले आहेत. मोड आलेले चणे इथं मी वापरत आहे. एक वाटी काळ्या चण्यांसाठी इथं मी दोन वाट्या पाणी घातलं, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. खडे मसाले भरून घेतलेला स्ट्रेनर आपल्याला यामध्ये ठेवायचा आहे. झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्यांवरती आपल्याला हे चणे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरमधली जी एअर होती ती ॲटोमॅटिक जिरलेली आहे. कुकरचं झाकण काढून यामधला स्ट्रेनर आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. स्ट्रेनरमधले मसाले अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, त्याचा फ्लेवर आहे तो आपल्या या चण्यामध्ये छान उतरलेला आहे. चणे पण छान शिजलेले आहेत. आता या स्ट्रेनरमधले शिजलेले मसाले आहेत ते फेकून न देता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्येच घालूयात थोडासा जास्तीचा लसूण, सोबतच दोन हिरव्या मिरच्या घालत आहे. शिजवून घेतलेल्या चण्यांपैकी दोन चमचे इतके चणे आपण यामध्ये काढून घेऊयात. थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला याची अगदी छान अशी व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे. या इथं हे मसाले आहेत ते मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेले आहे. फोडणी करता यामध्ये मी अडीच पळ्या इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घालूयात. जिरे छान फुललेला आहे. एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. हा कांदा देखील या तेलामध्ये आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये लगेचच बनवून घेतलेलं वाटण घालूयात. हे वाटण देखील आपल्याला या फोडणीमध्ये थोड्या वेळासाठी हलकसं परतून घ्यायचं आहे.
वाटण परतून झाल्यानंतर एक चमचाभर इतकी या इथं मी बॅडगी मिर्च पावडर घालत आहे. यासोबतच तुम्ही थोडंसं काळं तिखट घातलं तरी देखील चालू शकतं. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर घालूया, एक चमचा मीठ घालूया. चणे शिजताना देखील मिठाचा वापर केलता, त्यामुळे मीठ इथं बेतानेच वापरायचं आहे. सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये दोन मीडियम आकाराच्या टोमॅटोची प्युरी घालूयात आणि हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. थोड्या वेळासाठी हे ओपनली आपल्याला परतून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटासाठी लो गॅसवरती हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. दोन मिनिट झालेले आहेत, मसाले अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे मसाले एक मिनिटासाठी पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचे आहेत. या मसाल्यांमधून आणखीन छान असं तेल रिलीज व्हायला लागतं. मग त्यानंतर आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेले चणे घालायचे आहेत. पाण्यासकट आपल्याला हे चणे यामध्ये घालायचे आहेत. शिजवून घेतलेले चणे फोडणीमध्ये घातल्यानंतर आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चण्यांसोबतच आपण शिजताना पाणी घातलेलं होतं, त्यामुळे आता एक्स्ट्रा पाणी घालण्याची आवश्यकता पडत नाही. आता या ठिकाणी मी अर्धा चमचा इतकी कसुरी मेथी हाताने क्रश करून घेतलेली होती, ती यामध्ये घातलेली आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. सुरुवातीला गॅस थोडासा हाय करायचा, याला उकळी यायला लागली की गॅस आहे तो लो करायचा आहे आणि ही भाजी आहे ती आपल्याला थोड्या वेळासाठी शिजवत ठेवायची आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत या इथं मी एका तडका पॅनमध्ये एक चमचाभर इतकं साजूक तूप गरम करून घेतलेलं होतं. यामध्ये थोडेसे छोटेसे चिरून घेतलेले आल्याचे तुकडे आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. आता ही बनवून घेतलेली फोडणी आपल्याला या चण्यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. अशी ही तुपाची फोडणी या भाजीमध्ये घातली तर याला खूप छान असा फ्लेवर येतो, चव पण खूप छान लागते. त्यानंतर ही चण्याची भाजी थोड्या वेळासाठी शिजवून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि ही चण्याची भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भाजीला बघू शकता तरी काही सुंदर आलेले आहे, रंग पण छान आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी इथं आपली काळ्या चण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे, जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. सर्व करण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेते. ही भन्नाट चवीची काळ्या चण्याची भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.